अरे माणसाच्या जन्मामध्ये जी म्हणलं ते साध्य करून घेता येते, हे स्वर्गातल्या देवायला कळालं महातपुरीकर. म्हणून स्वर्गातले देव
इहलोकी
टाळ्या वाजवाय. पप्पू महाराज उसातून जातेत मात्र पाचट अंगाला लागत. तुझे भूल ना तुझ्या इहलोकीचा हा देह देव इच्छिता ते पाही. अरे या माणसाच्या जन्माला देव येण्याची अपेक्षा करतात साहेब. देव का माणसाच्या जन्मात मांडी घालून पुढे बसता येते. आता जरी ते एखादं कुत्र मांजर आलं तर ह्याला बसू देतील काही तर मंडपात हाड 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 म्हणतील, हाड का? त्याला माणसाच्या जन्माला येता आलं नाही. नाही तरी काय थोडी स्वान, स्वान म्हणजे कुत्रा, स्वान सुकरी बापुडी. माणसाच्या जन्माला आल्यावर मंडपात येऊन बसता येते, माणसाच्या जन्माला आल्यावर कीर्तन ऐकता येते. लक्ष द्या ना, आता माणसाचा जन्म किती दुर्लभ आहे. बाळदादा थोडा विको कमी करा. किती माणसाचा जन्म दुर्लभ आहे.
नरदेह दुर्लभ झाला रे, नरदेह दुर्लभ झाला. शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना. तुम्ही आठवा मधुसूदना. वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. नरदेह दुर्लभ झाला रे झाला. शतवर्ष
टाळ्या वाजवा एकदा. वर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना. भगव एक श्लोक आहे बघा, दुर्लभो मनुष्य देह देही नाम क्षणभंगुरः. माणसाचा जन्म दुर्लभ आहे. किती दुर्लभ आहे? गुरुवर्य मारोतराव बाबा द्रष्टापूरकर एक दृष्टांत सांगायचे. आंधळ्या माणसाच्या हातात कावळा सापडला, सापडत नव्हता. आता आंधळ्याला कसा कावळा सापडल? धडक्याला सापडना, आंधळ्याला सापडला. योगा योगानं चंद्रभागेच्या वाळवंटात दोन्ही डोळ्यानं भीत आंधळ. ऐका महातपुरीकर, देवानं आपल्याला लई जीवन चांगलं दिले हो. आपल्याला देवानं दोन्ही डोळे दिलेत. ज्याला डोळे दिले नाहीत त्याला विचारा डोळ्याची किंमत. ज्याला दोन्ही हात दिले नाहीत त्याला विचारा हाताची किंमत. ज्याला दोन्ही पाय दिले नाहीत ना बळभाऊ, त्याला विचारा पायाची किंमत. काल इंस्टाग्रामला एक व्हिडिओ बघितला श्रेयस, दोन्ही पाय नव्हते त्या माणसाला. आणि सप्त्यामध्ये अशा मंडपात हरिपाठ खेळू लागले माणसं, पावली खेळू लागले. आता लेकरं किती छान नाचायलेत, तसे ते हरिपाठामध्ये लेकरं नाचू लागले. आणि एका लेकराला दोन्ही पाय नव्हते, ते बघा आले टुकू टुकू टुकू. त्याला पाय नाहीत पण ते असं जाग्यावरल्या जाग्यावर असं कराले. आणि त्या व्हिडिओवाल्यानं त्याच्याकडे केलाय ते मोबाईल. आणि देवा ह्याला जर दोन्ही पाय दिले असताच ते ह्यानं उड्या माकू माकू हरिपाठ खेळला असता. ज्याला पाय दिले नाहीत त्याला पायाची किंमत विचारा, ज्याला हात दिले नाहीत त्याला हाताची किंमत विचारा. ऐका महातपुरीकर, आपल्यापेक्षा लहान माणसाकडे बघून जीवन जगा. अरे सायकलवर चलत असेल ना माणूस सायकलवर, तर त्यानं पायानं चलणाऱ्या माणसाकडे बघाव आणि म्हणाव, देवा ते तर पायानं चलाले, त्याच्यापेक्षा मी बरा. मी कशावर चलायलो? सायकलवर. मोटरसायकलवर चलणाऱ्यानं सायकलवाल्याकडे बघाव, देवा त्याला सायकल आहे, मला मोटरसायकल आहे. मोटरसायकलवाल्यानं चार चाकी गाडीवाल्याकडे बघू नये, दुःख येते. चार चाकीवाल्यानं मोटरसायकलवाल्याकडे बघाव, सुखी जीवन जगते. चार चाकी गाडी थिंडणाऱ्यानं हेलिकॉप्टरकडे बघू नये. माणसाची जिंदगी संपायचा टाइम आला पण आशा संपना. किती पैसे मिळाल्यावर माणसाला अपेक्षा संपना. हनुमान जन्म होता गेले वर्षी मारुती जन्माच्या दिवशी, एका दिवसात तीन कीर्तन केलो मी, तीन. आणि पांडुरंगाची शपथ तिन्ही बी कीर्तन अकरा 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 जवळ जवळ होते. म्हणून लांब किती घेतले श्रेयसला माहित आहे की अशा जन्म गेला क्षण एक मुक्ती यज्ञ नाही केला. हिंदता दिशा शिन पावला माया विष्टीला जीव माझा माझे सोहित, बरोबर ना?
नेनती कोणी
नेनती कोणी. अरे जिंदगी गेली, आशा संपली नाही.
काही करती
नाही आमच्या फुरकळस ताडकळसकड मन आहे, माय मराव मात आशा मरू नये.
अशा म्हणून असेचे बांधले
हो, आंधळ बसलं होतं वाळवंटात, इथं जावं लागलं ना कीर्तन. मला जरा उन्हाच्या पाऱ्यामध्ये लक्ष द्या. आंधळ वाळवंटात बसलं, दोन्ही डोळ्यांना आंधळ, आंधळ्याकडे बघून जीवन जगा. देवानं आपल्याला दोन्ही डोळे दिले, जग बघता येते. आंधळ वाळवंटात बसलं, पुढे पांढरी परात होती म्हातपुरीकड. पांढरी कशाला? जेवाय नाही हो. हा, पैसे पैसे पैसे. ते अशी त्यानं परत ठेवली आणि दोन्ही हाताने टाळ्या वाजू लागलं. एक दोन पैसा द्या हो धर्माला, आशीर्वाद लाग तुमच्या मुला लेकराला. एक दोन पैसा द्या हो आंधळ्याला, आशीर्वाद ला एक दोन पैसा. टाळ्या वाजून भजन करू लागलं. हं? तुम्ही टाळ्या वाजिले? रामकृष्ण हरी. नाही नाही ऐका ना, यदा कदाचित कीर्तन बंद पडलं तर गळ्यात पेटी अडकून यायला ना म्हातपुरीला. लक्ष द्या ना. कोणी रुपया टाकू लागलं, कोणी पाच रुपये टाकू लागलं. लाडक्या बहिणीला नेमकेच दीड हजार आलते, त्या दहा दहा रुपये टाकू लागले. दिवसभर ते आंधळ बसल्यावर शंभर नाही तर दीडशे रुपये होत होते दादा. एके दिवशी आंधळ्याचं नशीब उघडलं. भजन करता करता वाळवंटामध्ये बसलेले कावळे, एक कावळा उडून जाता जाता त्या आंधळ्याच्या हातात आला कावळा. आंधळ्यानं असा पक्का धरला कावळा, सोडला नाही, असा पक्का पकडला कावळा, पक्का. ते कावळा असा पक्का धरला. सोनू दादा आवाज येत नाही का पाठीमागं? वरला वाढवा. असं आंधळ्यानं पक्क पकडलं आणि आंधळ कावळा सोडत नव्हतं. तेवढ्या तेवढ्यामध्ये पंढरपूरच्या आमदारानं आलावसिंग केली. ऐका ऐका, जो कोणी जिवंत कावळा आणून देईल, जो कोणी जिवंत कावळा आणून देईल त्याला दोन लाख रुपयाचं बक्षीस. हे आंधळ्यांना ऐकिलं.
आंधळ म्हणलं, मैंने सुना था ऊपर वाला देता है तो छप्पर फाड के देता है. रोज शंभर नाही तर दीडशे रुपयाला मी बेजार होतो, पण आज वन टाइम किती भेटायले? दोन लाख. आता जर मयासारखं हुशार जर असत तर ते कावळा अलाउसिंग करणाऱ्याला नेऊन दिला असता त्या लाईट स्पीकर वाल्याला, आणि म्हणलं असत, साहेब हे कावळा घ्या आणि दोन लाख द्या. पण त्या आंधळ्याला आशा होती, आशा. आंधळ म्हणलं दोन लाखात काय होणार आहे, एक फलाट बी येईना दोन लाखात. हे दोन लाख आणि दुसरे दोन लाख झाले तर चार लाख होतील, आणि चार लाखात एखादं मातपुरीत फलाट येईन. म्हणून सापडलेला कावळा आंधळ्यानं बगलत धरला. अ मातपुरीकर, आणि दुसरा कावळा मिळाव म्हणून भजन करू लागलं. एक दोन पैसा. आता ते राहिला असेल का कावळा?
नगड उपाय घड, नगड उपाय घड.
वा, सापडला देह कागटाळी न्याय, कागटाळी न्याय, नगडू पाय गडू आली, नगडू पाय गडू आली. काग म्हणजे कावळा सापडला. आंधळ्याला कावळा योगायोगानं सापडला होता. त्याचा जास्त याला इथला बॉक्स करा. आंधळ्याला योगायोगानं कावळा सापडला होता. आंधळ धराय गेलं नव्हतं मातपुरीकर, आंधळ्यानं जाळं लावलं नव्हतं. आंधळ त्याचं त्याचं भजन करू लागलं. उडून जाणारा कावळा आंधळ्याच्या हातात योगायोगानं आलता, पण त्याला न कळाल्यामुळं ते कावळा उडून गेला. अरे तुम्हा आम्हाला माणसाचा जन्म योगायोगानं मिळालाय, योगायोगानं. पण ह्याच महत्व नाही कळालं तर उड जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, वाह करले तुला करे रखवाली, तुला हिफाजत करले, तुला करे रखवाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली. पिंजरा म्हणजे आपला बंगला आणि पंछी म्हणजे आपण. उड जाएगा एक दिन पंछी, रहेगा बंगला खाली. अरे म्हणून या माणसाच्या जन्मात आलो. तुकोबाराय म्हणले बरं झालं आम्ही माणसाच्या जन्माला आलो. मूर्ती तुझी असते माझ्या, मूर्ती तुझी असते माझ्या नित्य अंतरात, कशासाठी उदी.
दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे विठोबाचे झालो.
दास विठोबाचे झालो दास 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 विठोबाचे झालो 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 दास विठोबाचे झालो विठोबाचे झालो विठोबाचे झालो दास विठोबाचे झालो.
हनुमान.